यूट्यूब फॅमिली, Rani Dahifale लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. चला जॉईन व्हा पटपट लाईव्हमध्ये. सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला जॉईन व्हा पटपट लाईव्हमध्ये स्वागत आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. चला पटपट जॉईन व्हा. चला जॉईन व्हा पटपट लाईव्हमध्ये स्वागत आहे. हाय, स्वागत आहे लाईव्हमध्ये. नवीन असाल तर आपल्या लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला जॉईन व्हा पटपट. हे पाहू शकता तुम्ही, आपण आज काय बनवत आहोत. कस्टर्ड होय, नेमकंच आपण कस्टर्ड टाकलेला आहे दुधामध्ये.
चला पटपट लाईव्हला जॉईन व्हा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. 10-11, 11, 10-11 लिटरची ही आपली कस्टर्ड आहे. आज आपण बनवत आहोत, कारण की उद्या शिवमच्या शाळेमध्ये कार्यक्रम आहे आनंद मेळाव्याचा. तर आनंद मेळाव्यासाठीच हे आपण फूड कस्टर्ड करत आहोत. तर फक्त आपल्याला आता सध्या कस्टर्ड करायचं आहे. फूड सर्व फळं वगैरे आहेत ते आपल्याला सकाळीच ताजे ताजे फ्रेशपैकी टाकायचे आहेत. कस्टर्ड टाकल्यास मस्तपैकी आपल्याला अशी उकळी येऊ द्यायची आहे, त्यासाठीच आपण थांबून आहोत. चला आता याच्यावर झाकण ठेवून घेऊ. चला जॉईन व्हा पटपट, लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि उद्या पण जे शाळेमध्ये कार्यक्रम आहे आनंद मेळाव्याचा सत्कार, म्हणजे उद्याच्याला कोण कोण पाहुणे म्हणून येणार आहेत ते पण तुम्हाला मी लाईव्हमध्ये दाखवते. आणि आपला व्हिडिओ पण घेणार आहे मी तिथला, ते व्हिडिओ पण टाकते, कसा कार्यक्रम झाला कसा नाही शाळेमधला ते पण पहा तुम्ही. आणि ज्यांना कुणाला शक्य झालं तर ते पण लाईव्हला जॉईन व्हा, कारण की उद्याच्या शाळेमधला कार्यक्रम तुम्हाला पण पाहायला भेटेल. Genius kid international school Mahur, उद्या शाळेमध्ये प्रोग्राम आहे. चला जॉईन व्हा पटपट पटपट. नवीन असाल तर लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या ताईला असा सपोर्ट करा, छान छान कमेंट करा ताईला, कारण ताईला तुमची सपोर्टची गरज आहे. तुम्ही जर सपोर्ट केला तर नक्कीच ताईला चांगला सपोर्ट भेटेल. चला पटपट सपोर्ट करा.
आणि ज्यांना कुणाला नवीन म्हणजे हे उद्याच्याला शिवम सर्वज्ञच्या स्कूलमध्ये आनंद मेळावा आहे, तर आनंद मेळावा आहे, तर उद्याची आपण म्हणजे पाहुणे कोण कोण आले, कोण कोण नाही आणि कार्यक्रम कसा झाला कसा नाही हे पाहण्यासाठी तर व्हिडिओ येईलच. आणि आपला लाईव्हला पण जॉईन व्हा, लाईव्ह घेईलच मी तिथली. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि सर्वांनी उद्याची पण लाईव्ह पहा, कारण उद्या शाळेमधली लाईव्ह आहे. येते ना ताई, प्रतीक्षा ताई लाईव्हला येते ना? अहो लाईव्हला 2-4 दिवस तुमच्या येत होते, पण मला ना शनिवार म्हणजे शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवारपर्यंत मला बोलता नाही आलं. मी कालच लाईव्ह घेतली होती माझी, कालच मी लाईव्ह घेतली, कारण की मी कमेंट तुमच्या वाचायच्या, मला बोलता काही येत नव्हतं. माझी दाढ काढलेली आहे त्याच्यासाठी. काहीच नाही हो, अक्कल दाढ जी आहे ते आडवी आलेली होती, तर ते दाढेचा खूप त्रास झालेला होता मला. हे उद्याच्या शाळेमधला प्रोग्रामचा कस्टर्ड करत आहे आणि फ्रेशपैकी ताजे ताजेच फूड्स उद्या टाकायचे आहेत. हो ताई आता बरं आहे, कालपासूनच मला बोलता यायला नाही तर बोलता येत नव्हतं. म्हणजे जेवण वगैरे तर सध्याच्याला नाहीच, असे ज्यूस वगैरेच आहेत. फूड कस्टर्ड आहे सर्व शिवमचं. घरच्याच म्हशीच्या दुधाचा आहे, कारण की आपल्या घरी म्हशी आहेत ना, त्याच्यासाठी घरच्याच म्हशीच्या दुधाचा आहे. चला जॉईन व्हा. लाईव्हला येत होते पण बोलता काही येत नव्हतं ना, त्याच्यासाठी मी काही तुम्हाला म्हणजे कमेंट वगैरे काही केल्या नाहीत आणि काहीच नाही, पाहायची फक्त मी तुमची. तुमचा मेमो उद्याचा काय आहे बोला ना प्रतीक्षाताई, उद्या काय आणणार आहात तुम्ही? हे जे प्रतीक्षाताई आहेत रील स्टार आहेत, उद्याच्याला तुम्हाला नक्कीच यांना आपल्या व्हिडिओमध्ये पाहण्यात भेटल.
वेचिंग मस्त आहे. मला नाही एवढी वेचिंग. मला नाही समजलं तुम्ही काय म्हणत आहात प्रतीक्षाताई. उद्या स्कूलमध्ये तुम्ही पण काय आणणार आहात सांगा ना. मेनू, तुमचा मेनू सांगा म्हणलं, काय आहे काय नाही उद्याच्याला शाळेमध्ये आनंद मेळाव्यासाठी. चला जॉईन व्हा. नवीन जे कोणी असेल त्यांनी आपल्या लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब. किचन दाखवू का? बर बर, नंतरच्या वेळेस किचन दाखवते. काहीच आणणार नाहीत का? पण आमच्या स्टॉलवरती भेट द्या <laughs> काही आणणार नसाल तर. आणि काहून काही आणणार नाहीत? आणा ना. कामं झाले प्रतीक्षाताई? चला जॉईन व्हा. नवीन असाल तर आपल्या लाईव्हला लाईक करा. हो, नक्कीच या आपल्या आनंद मेळाव्यामध्ये शिवमच्या स्टॉलवरती भेट द्यायला. आणि एक छानशी व्हिडिओ पण घ्या. तुम्ही पण खूप मोठ्या रील स्टार आहात. काय प्रतीक्षाताई? बर बर, बाय बाय. तुम्ही पण लाईव्हला या. बर, चालतंय. चला जॉईन व्हा. जे कोणी नवीन आहे त्यांनी आपल्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि उद्या शिवमच्या स्कूलमध्ये जिनियस किड इंटरनॅशनल स्कूल माहूर येथे मस्तपैकी आनंद मेळाव्याचा कार्यक्रम आहे. लेकराला कसं म्हणजे आपली वस्तू कशी विकाव, कशी नाही आणि नॉलेज पण त्याला वाढावं यासाठीच हे कार्यक्रम आहे. खूप छान कार्यक्रम आहे आणि कसं लेकराला या गोष्टीचा अनुभव आला पाहिजे, म्हणूनच या कार्यक्रमामध्ये शिवमनं सर्वज्ञान घेतलेला आहे. कशाचा मोठा व्हिडिओ बनवणार आहात ताई? आ. चला जॉईन व्हा. श्री स्वामी समर्थ ताई. मधातच थोडासा आवाज स्टॉप केलेला होता कारण की, नमस्कार ताई, आमचे नळ आलेले होते त्याच्यासाठी स्टॉप केलेला होता, कारण नळाची पिन वगैरे लावून दिलेली आहे. नमस्कार ताई, झाले कामं? बोला ना ताई, कामं झाले? हे पहा, उद्या शिवम सर्वज्ञाच्या शाळेमध्ये कार्यक्रम आहे आनंद मेळाव्याचा. परवाच्या दिवशी डान्स आणि सिंगिंग कॉम्पिटिशन आहे.
खूप छानपैकी कार्यक्रम आहे उद्या स्कूलमध्ये, कारण की लेकराला पण समजलं पाहिजे की आपण म्हणजे कष्ट किती करतो किती नाही. आणि हे पहा, जे हे आजचा उद्याचा त्याचा मेमो आहे त्याच्यामधून त्याला समजलं पाहिजे ना बा आज आपलं एवढं इकल्यानंतर आपली किती म्हणजे पैसे खर्च झालेले होते हे करताना, किती नाही आणि आपल्याला किती म्हणजे पैसे भेटले याचा अनुभवसुद्धा आलेला पाहिजे. म्हणूनच शाळेमध्ये आनंद मेळाव्याचा कार्यक्रम आहे. तर खूप छानपैकी म्हणजे कसं प्रत्येक गोष्टीतून लेकराला अनुभव आला पाहिजे, त्यासाठीच हे 26 जानेवारीमध्ये प्रोग्राम घेत असतात. प्रत्येक खेळामध्ये कबड्डी, लिंबू चमचा, सुई दोरा, मुलींसाठी दोरी, संगीत खुर्ची, रनिंग अशा सर्व गोष्टी घेत असतात. तेच शिवम सर्वज्ञच्या स्कूलमध्ये सुद्धा चालू आहेत. तर उद्यासाठीच हे फूड कस्टर्ड मी करत आहे. फळं आहेत ते ताजे ताजे फळं आपल्याला सकाळीच कटिंग करून टाकायचे आहेत. आणि हे जे मी बनवत आहे ते आपल्या घरच्याच दुधापासून, कारण घरीच आपल्या म्हणजे म्हशी आहेत तर दूध घरीच अवेलेबल आहे. तर हे 11-12 लिटर दूध आहे, मोठं पातेलं आहे. तर 11-12 लिटरचं फूड कस्टर्ड बनवत आहे मी. आणि उद्याची खूप छानपैकी म्हणजे प्रोग्राम शाळेत आहे, तर शक्य झालं तर लाईव्हला येईलच मी त्यावेळेस, पण तुम्ही तिथं पहा आणि व्हिडिओ घेईल. घेतल्यानंतर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करेल, मग पहा. नवीन असाल तर आपल्या लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. थोडं म्हणजे असं बोलताना थोडंसं त्रास व्हायला, एखादी शब्द मिस्टेक होत आहे, कारण की दाढाचा प्रॉब्लेम झालेला आहे. दाढ काढल्यानं तेवढं काय बोलता येत नाही, कालपासूनच बोलता येत आहे. तर मी काल पण तेच कालच्या पण लाईव्हमध्ये मी सांगितलेलंच आहे, शक्यतो तुम्ही दाढ काढायची टाळाच. किडली जर असेल, काही प्रॉब्लेम असेल, डॉक्टर जर म्हणलेच काढावंच लागल तरच काढण्याच्या प्रयत्नात जा. सहसा तर गोळ्या औषधावरच टाळा, खूप त्रास होतो अक्कलदाढचा.
GFGH काय ताई, मला म्हणजे कळलं नाही. बोला ना ताई, लाईव्हला असाल तर, जॉईन असाल तर बोला. चला जॉईन व्हा लाईव्हला. चला जॉईन व्हा लाईव्हमध्ये, स्वागत आहे मनापासून सर्वांचं. चला पटपट जॉईन व्हा. चला जॉईन व्हा पटपट लाईव्हमध्ये, स्वागत आहे तुमचं. जे कुणी ताई दादा आहे त्यांना आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. नवीन असाल तर लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा. चला पटपट जॉईन व्हा.
जॉईन व्हा. चला, लाईव्हमध्ये स्वागत आहे. जे कोणी नवीन आहे त्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हे पहा, ताजा ताजा मस्तपैकी शेतामधून असा आहे म्हणतो, कोण्या भागामध्ये कोथिंबीर म्हणतात. अशी ही शेतामधून आता आणलेली आहे. पहा, किती मस्तपैकी शेतातली ताजी ताजी हिरवीगार हे कोथिंबीर आहे. पहा, किती मस्त आहे. चला, जॉईन व्हा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. पहा, किती मस्तपैकी ताजी ताजी हिरवीगार हे कोथिंबीर आहे. शेतामधून आणलेली आहे, आत्ताच आणलेली आहे, नेमकंच शेतातून तोडून आणलेली आहे. पहा. चला, जॉईन व्हा लाईव्हमध्ये.
चला जॉईन व्हा. जे कोणी ताई दादा आहे त्यांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. सपोर्ट करत जा ताई दादांनो, छान छानशी कमेंट करा. कारण चला जॉईन व्हा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि हे पहा, मी आज बनवत आहे फूड कस्टर्ड. कारण उद्या आहे सर्वज्ञच्या शिवमच्या शाळेमध्ये मेळाव्याचा कार्यक्रम, त्यासाठीच हे आपल्या घरच्या. चला पटपट जॉईन व्हा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. नवीन असाल तर आपल्या लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि उद्याच्या शाळेमधला सुद्धा कार्यक्रमाचा व्हिडिओ पहा. आणि आपली जमली तर आपण तिथं लाईव्ह पण घेऊ, कोण कोण पाहुणे म्हणून आलेले आहेत, कोण कोण नाही हे पण तुम्हाला समजून जाईल. Genius kid international school Mahur. हे पहा, मस्तपैकी असा ताजा ताजा सांबार, कोण्या भागात म्हणतात, कोण्या भागात याला केली आहे. आता आपल्याला हे कोथिंबीर जे आहे ते नीट करून द्यायचे आहे. नीट करून ठेवल्यानंतर आपल्या एका प्लास्टिकच्या डब्यात ठेवून द्यायची फ्रीजमध्ये स्टोअर करून, कारण आपल्याला ज्यावेळेस भाजीच्या वेळेस कामी येते. का किती मस्तपैकी ताजी ताजी कोथिंबीर आहे. कोण्या भागात याला कोथिंबीर सांबार म्हणतात, तुमच्याकडे काय काय म्हणतात हे नक्कीच मला पण सांगा. आमच्याकडे याला सांबार पण म्हणतात, कोथिंबिरी पण म्हणतात.
चला, खूप छानपैकी सर्वांनी सपोर्ट दिलेला आहे आज आपल्या लाईव्हला. सर्वांचे मनापासून धन्यवाद. चला तर मग बाय.